नमस्कार, मी Kajal Tadkod, motivational speaker. Kajal's motivation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, पॉझिटिव्ह थिंकिंग करणे आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे असते हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. पण हे असं माहीत असून देखील आपल्या मनात कधी कधी इतके निगेटिव्ह विचार येतात की मग आपल्याला इरिटेट होतं आणि हे असे निगेटिव्ह थिंकिंग आपल्याला त्याच्या जाळ्यामध्ये फसवत असते आणि मग आपल्याला टेन्शन यायला चालू होतं. मग आपण कोणतेच काम व्यवस्थित करू शकत नाही. पण सतत पॉझिटिव्ह थिंकिंग करण्यासाठी आपल्याला काही उपाय करावे लागतात आणि ते कोणते उपाय आहेत तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, सकाळची सुरुवात पॉझिटिव्ह थिंकिंगने करा. सकाळी लवकर उठल्यावर वातावरणातील पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याकडे अट्रॅक्ट होत असते. या पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये जी पॉझिटिव्हिटी असते त्यामुळे आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग चालू होते आणि सकाळची सुरुवात करतानाच आपण आजचा दिवस चांगला जाणार आहे असं पॉझिटिव्ह थिंकिंगने केली पाहिजे, म्हणजेच आपला दिवस पॉझिटिव्ह होऊन जाईल. काही काही लोकांना वातावरण पाहून आपला दिवस कसा जाणार हे ठरवण्याची सवय असते. म्हणजेच पावसाचे वातावरण असेल तर आज मला खूप कंटाळा आलेला आहे, या वा-, पावसात माझी कामे व्यवस्थित होणार नाहीत असं सुरुवातीपासूनच ते निगेटिव्ह थिंकिंग करत असतात, म्हणून त्यांचा दिवस देखील चांगला जात नाही. म्हणून वातावरण कसेही असले तरी नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग करा, म्हणजे कोणत्याही वातावरणात तुमचा दिवस पॉझिटिव्ह आणि चांगला जाईल. नंबर दोन, मेडिटेशनमुळे पॉझिटिव्ह थिंकिंग करणे सोपे होते. मेडिटेशन हे केवळ आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करत नसते, तर आपल्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी देखील फील करत असते. मेडिटेशन करताना ज्यावेळी आपण श्वास आत घेत असतो त्यावेळी वातावरणातील पॉझिटिव्ह एनर्जी आपण आतमध्ये घेत असतो आणि ज्यावेळी आपण श्वास बाहेर सोडत असतो त्यावेळी आपल्यामधील निगेटिव्ह एनर्जी बाहेर जात असते. मेडिटेशन केल्यामुळे मन शांत होते आणि मनामध्ये सकारात्मक विचार यायला चालू होतात. नंबर तीन, रोज पॉझिटिव्ह अफर्मेशन्स बोला. आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग येण्यासाठी स्वतःबद्दल पॉझिटिव्ह अफर्मेशन्स बोलणे खूप गरजेचे असते. आता हे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स बोलताना तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. म्हणजेच हे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स बोलताना यामध्ये निगेटिव्ह वर्ड्स असू नयेत. नेहमी वर्तमान काळात आपल्यासोबत चांगल्या गोष्टी घडत आहेत असं पॉझिटिव्ह अफर्मेशन्समध्ये उल्लेख असला पाहिजे. तुम्ही सकाळी उठल्यावर स्वतःबद्दल हे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स बोला, जसे की माझी दिवसाची सुरुवात पॉझिटिव्ह आणि हॅपी झालेली आहे, मी खूप आनंदी आहे आणि नेहमी आनंदीच राहणार आहे, मी श्रीमंत आहे, माझ्या श्रीमंतीचा मी चांगल्या प्रकारे उपभोग घेत आहे, माझ्या आयुष्यात सर्व काही चांगलंच घडत आहे, मी माझ्या आयुष्यात सकारात्मक लोकांना अट्रॅक्ट करते, माझे स्वतःवर आणि इतरांवर देखील खूप प्रेम आहे, मी सर्वांना आनंदी ठेवू शकते, मला पॉझिटिव्ह राहण्यासाठी हे ब्रह्मांड मदत करते, म्हणून मी या ब्रह्मांडाची खूप आभारी आहे.
आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. अशा प्रकारे तुम्ही स्वतःबद्दल नेहमी पॉझिटिव्ह अफर्मेशन्स बोलायला सुरुवात केली तर नक्कीच तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग यायला सुरुवात होईल. नंबर चार, सबकॉन्शियस माइंडमध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग सेट करा. काही लोक मनातून खूप दुःखी असतात, पण त्यांना कोणीतरी सांगितलेलं असतं की सतत पॉझिटिव्ह थिंकिंग करा, म्हणून ते सर्वांना नेहमी आनंदी आहेत असे सांगत असतात, पण ते आनंदी कधीच होत नसतात, कारण त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ते दुःखी आहेत असं फिट झालेलं असतं. म्हणून जर तुम्हाला खरंच लाईफमध्ये सकारात्मक आणि आनंदी व्हायचं असेल तर मनापासून सबकॉन्शियस माइंडमध्ये देखील पॉझिटिव्ह थिंकिंग फीड केले पाहिजे, तर आणि तरच लाईफमध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडत राहतील. नंबर पाच, नेहमी पॉझिटिव्ह माइंडसेट असलेल्या लोकांच्या सहवासात राहा. आपण बहुतेक वेळा असं ऑब्झर्व केलेलं असतं की आपण सतत पॉझिटिव्ह थिंकिंग करत असतो आणि आपल्या आजूबाजूला निगेटिव्ह थिंकिंग करणारे लोक असतील तर थोड्या वेळाने आपण देखील त्यांच्यामध्ये सहभागी होतो आणि निगेटिव्ह थिंकिंग करायला चालू करतो. पण ज्यावेळी आपल्या सराउंडिंगमध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग करणारे लोक असतात त्यावेळी आपण देखील पॉझिटिव्ह थिंकिंग करायला चालू करतो. आपल्यामध्ये देखील त्यांच्यामधील पॉझिटिव्ह एनर्जी येऊ लागते. आपल्या सभोवताली पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट क्रिएट होते. जे पॉझिटिव्ह थिंकिंग करणारे लोक असतात ते नेहमीच इतरांना आनंद देत असतात. त्यांच्या बोलण्यामुळे मनाला आधार वाटू लागतो. त्यांच्या बोलण्यामधून जीवनामध्ये नेहमी चांगल्या गोष्टी करण्यासाठी प्रेरणा मिळत असते. म्हणून नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग असणाऱ्या लोकांसोबत राहा. नंबर सहा, निगेटिव्ह थिंकिंगला मनातून पूर्णपणे बाहेर काढा. तुमच्या मनामध्ये सतत निगेटिव्ह थिंकिंग येत असतील तर त्यामुळे तुम्ही डिस्टर्ब होत असता आणि या निगेटिव्ह थिंकिंगमुळे आपल्या मनामध्ये एक प्रकारची खूप गर्दी होत असते. म्हणून तुम्हाला जर सतत पॉझिटिव्ह थिंकिंग करायचं असेल तर तुम्हाला निगेटिव्ह थिंकिंगला मनातून पूर्णपणे बाहेर काढलं पाहिजे. नंबर सात, तुमच्या आयुष्यातील पॉझिटिव्ह गोष्टींची लिस्ट तयार करा. तुमच्या आयुष्यात एखादी लहानात लहान पण तुम्हाला आनंद देणारी घटना जर घडली असेल तर ती तुमच्या डायरीमध्ये लिहून ठेवा आणि अशा प्रकारे तुमच्याकडे ज्या ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत किंवा तुमच्या मनाला आनंद देणाऱ्या तुमच्या आठवणी आहेत त्यांची लिस्ट तयार करा आणि ती सतत वाचा, म्हणजे तुम्हाला त्याच्यातून पॉझिटिव्हिटी मिळेल आणि नेहमी पॉझिटिव्ह राहण्यासाठी याची नक्कीच तुम्हाला मदत होईल. नंबर आठ, नेहमी कोणत्याही गोष्टींचा पॉझिटिव्ह अंदाज लावायला शिका. काही काही लोकांना सतत स्वतःला कमी समजण्याची सवय असते आणि मग ते प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःकडे निगेटिव्ह वेने बघत असतात आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यात नेहमी निगेटिव्ह गोष्टी अट्रॅक्ट होत असतात आणि मग माझ्या बाबतीत सतत निगेटिव्हच होतंय अशी ते तक्रार करत असतात. म्हणून कधीही आयुष्यात पॉझिटिव्ह गोष्टी घडण्यासाठी कोणत्याही गोष्टींबाबतीत पॉझिटिव्ह अंदाज लावता आला पाहिजे. म्हणजेच एखाद्या कामामध्ये तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर नेहमी कष्ट करण्याबरोबरच तुम्हाला तुमच्या कामाबाबतीत पॉझिटिव्ह विचार केले पाहिजेत.
म्हणजेच हे काम मी व्यवस्थित पूर्ण करून यामध्ये सक्सेस मिळवणारच आहे असा पॉझिटिव्ह अंदाज तुम्हाला लावता आला पाहिजे. जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल असे पॉझिटिव्ह बोलाल ना तर तुमच्या आयुष्यातील सर्व चांगल्याच गोष्टी घडत राहतील. नंबर ना नऊ, आयुष्यात पॉझिटिव्ह राहण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास असणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपण दुसऱ्यांवर तर विश्वास ठेवत असतो पण स्वतःवर कधी विश्वास ठेवतो का याबद्दल विचार करणं खूप गरजेचं असतं. तुम्हाला कोणतेही काम करत अस करायचं असेल तर स्वतःवर विश्वास ठेवून ते काम केलं पाहिजे. नेहमी त्या कामाबद्दल तुम्हाला पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे तर आणि तरच तुम्हाला त्या कामांमध्ये चांगले सक्सेस मिळू शकते. त्यासाठी तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. ज्यावेळी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता त्यावेळी तुमच्यामध्ये सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो आणि हा सेल्फ कॉन्फिडन्स तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे नेत असतो. नंबर दहा, संकटांना संधी म्हणून स्वीकारा. संकट तर प्रत्येकाच्या आयुष्यात येतच असतात, म्हणून त्या संकटांना जर संधी म्हणून स्वीकारलं तर नक्कीच आपल्यामध्ये संकटांना तोंड देण्याची ताकद निर्माण होत असते. जरी संकट आपल्या आयुष्यात आली तरी ती आपल्यासाठी चांगली अपॉर्च्युनिटी घेऊन आलेली आहेत. असं जर तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग केलं तर लाईफमध्ये कोणत्याच संकटांना तुम्ही घाबरणार नाही आणि प्रत्येक संकटावर तुम्ही यशस्वीरित्या मात करू शकाल. मित्रांनो, आपण जसे विचार करत असतो तसे आपल्या आयुष्यात घडत असते हे तुम्हाला समजलेच असेल. म्हणून नेहमी स्वतःबद्दल, इतरांबद्दल, आपल्या आयुष्यात असलेल्या गोष्टींबद्दल आणि आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांबद्दल नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग करा आणि तुमच्या आयुष्याला एक नवा आकार द्या. Thank you so much. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.